नमस्कार मित्रांनो, MT Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याचशा अर्जदारांचे, बऱ्याचशा महिलांचे अर्ज डिसअप्रोव्हडमध्ये आलेले आहेत. आता या डिसअप्रोव्हडमध्ये आल्यानंतर पुढील कारवाई नेमकी काय करायची याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जो काय अर्ज आपला डिसअप्रोव्हड आलेला आहे त्या अर्जावर पुढील प्रक्रिया काय करायची याबद्दलची सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. किंवा ज्या काय महिलांना ज्यांनी आधी आपला अर्ज एडिट केला होता, आता परत त्यांना एडिटचा ऑप्शन दिसत नाहीये, त्या महिलांनी काय करावं याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, नेमकं अर्ज डिसअप्रूव्ड येण्याचं कारण काय? आता वेगवेगळे कारण आहेत, तुम्हाला साईटला दिसत असेल. काही जणांचं डॉक्युमेंटमुळे आलंय, काही जणांचं नावामुळे आलंय, काही मिसमॅच असेल किंवा रेशन कार्ड नाहीये, 15 वर्षापूर्वीचं जे काय रहिवाशी पुरावा द्यायचा तो रहिवाशी पुरावा नाहीये, असे वेगवेगळे कारण आहेत प्रत्येकाचे. त्या वेगवेगळ्या कारणामुळे अर्ज डिसअप्रूव्ड झालाय. परंतु डिसअप्रूव्ड झाल्यानंतर ॲपमध्ये जे काही एडिट पर्याय दिला होता त्या एडिट पर्यायामध्ये आपल्याला सुरुवातीला सांगितलं होतं, त्याबद्दलचाही व्हिडिओ आपण अपलोड केला होता की एडिट पर्याय आलाय, परंतु हा एडिट पर्याय फक्त तुम्हाला एक वेळ यूज करता येतो. आणि मी त्यावेळेसही आपल्याला सूचना दिल्या होत्या की जर कुणाचं काही चुकलेलं नसेल तर विनाकारण तो पर्याय डिसेबल करू नका, विनाकारण एडिटवर जाऊन चेक करत बसू नका. मी तुम्हाला त्यावेळेसही सांगितलं होतं. परंतु जरी आपल्याकडून झालं असेल तर सध्या वेट करा. आता ज्यांचा डिसअप्रूव्ड आलाय त्यांनी काय करायचं याबद्दलची आपण या ठिकाणी चर्चा करतोय. आता ज्यांचा एडिट पर्याय अवेलेबल आहे त्यांना जर आपण ते डिसअप्रूव्ह चेक केलं तर त्या ठिकाणी आपल्याला दाखवलं जातं की आपला अर्ज या कारणामुळं डिसअप्रूव्ह करण्यात आलाय, त्याची पूर्तता करा आणि अर्ज सबमिट करा. तर आपण त्या पद्धतीने अर्ज सबमिट करू शकता. परंतु ज्यांनी आधीच एडिट पर्याय यूज केलाय त्यांच्यासाठी आता बऱ्याचशा जणांनी, स्वतः आम्ही सुद्धा टेक्निकल टीम सोबत कॉन्टॅक्ट केला, त्यांना आपली जी काय अडचण आहे ती सांगितली. जर त्यांच्याकडून आता उद्या किंवा परवा 2 दिवस वेट करा सोमवारपर्यंत, जर पर्याय आला परत एडिट करायचा तर आपण आपला फॉर्म एडिट करू शकता. जर नाहीच आला फॉर्म, जर पर्याय नाही आला आपल्याला एडिट करायचा तर आपण नव्याने परत वेबसाईटवर नव्याने अर्ज करू शकता. तर वेबसाईटवर अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर थोडा वेट करा, सोमवारपर्यंत जर आपल्याला तसा पर्याय आला तर आमच्या मार्फत, व्हिडिओच्या मार्फत किंवा चॅनलच्या मार्फत आपल्याला नक्कीच इन्फॉर्म केलं जाईल. जर आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला इन्फॉर्म केलं जाईल की पर्याय आलेला आहे किंवा नाही आला, किंवा नव्याने अर्ज करायचा का किंवा नाही करायचा. सध्या थांबा, ज्यांचा पर्याय गेलेला आहे ते, आणि ज्यांचा पर्याय अवेलेबल आहे, ज्यांचा एडिटचा पर्याय अवेलेबल आहे अशा अर्जदारांनी आपला अर्ज ज्या काय त्रुटीमुळे आलेला असेल ती त्रुटीची पूर्तता करा. जे कागदपत्रे असतील, आपले नाव असेल, आपलं काय ज्या गोष्टीमुळे आलं, शक्यतो अर्ज जे काय डिसअप्रोव्ड झालेत का तर या फक्त डोमासाईल या पर्यायात झालेले आहेत. बहुतांश अर्ज त्याच पर्यायात झालेत की 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड तुम्ही अपलोड करताय. आता शासनानं सांगितलं, परंतु सांगताना तोंडी घोषणा लय मोठ्या केल्या आणि लेखी कमी दिल्या. आता बोलताना मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की स्वयंघोषणापत्र अपलोड करा किंवा पतीचं रेशन कार्ड अपलोड करा, बिनधास्त सांगितलं. परंतु आज ज्यावेळेस ॲक्च्युअल मध्ये कंडिशन व्हेरीफाय व्हायला सुरू झालं त्यावेळेस तुमच्या सूचना दिलेल्या आहेत का तशा? त्या सूचना तुम्ही दिलेल्या नाही आहेत अधिकाऱ्याला, त्यामुळे अधिकाऱ्याकडून एवढ्या प्रमाणात फॉर्म डिसअप्रोव्ड किंवा रिजेक्ट केले जात आहेत. परमनंटली रिजेक्ट फॉर्म आणखी नाहीत केले. जर अशी कोणाची केस असेल तर आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा, आपण त्याबद्दल थोडी चर्चा करू किंवा कशा पद्धतीने कशामुळे परमनंट रिजेक्ट झाला यावरही थोडा अभ्यास करता येईल. परंतु सध्या तरी तशा पद्धतीची कोणती इन्फॉर्मेशन नसल्यामुळे मी आपल्याला परमनंट रिजेक्ट झालेल्या फॉर्मचं काही बोलू शकत नाही. परंतु जे डिसअप्रोव्डमध्ये आलेत आणि ज्यांच्याकडे एडिटचा पर्याय अवेलेबल आहे त्यांनी एडिटचा पर्याय यूज करून आता फॉर्म भरताना व्यवस्थित फॉर्म भरा, परत परत त्या चुका करू नका. ज्या आपल्या पहिल्या चुका झाल्या होत्या त्या चुका करू नका. काही जणांचं डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट झालेत. काही जणांचे आधार कार्डाची वन साईट अपलोड केली आहे, दोन्ही ॲड्रेसची साईट अपलोड नाही आहे, रेशन कार्डच्या जागी दुसरंच काहीतरी अपलोड केलंय, डॉक्युमेंट उलट सुलट झालेत, त्यामुळे सुद्धा अर्ज रिजेक्ट केलेत, डिसअप्रोव्ड दिलेत. त्यांनी व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरा. आता सध्या ॲप चलत नाही, ॲप जर व्यवस्थित चालू असताना फॉर्म भरा, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. डिसअप्रोव्डवाल्यांनी काय करायचं याबद्दलची माहिती आपल्याला या ठिकाणी सांगितली. ज्यांच्याकडे पर्याय शिल्लक आहे त्यांनी अर्ज करा, परंतु ज्यांच्याकडे पर्याय शिल्लक नाही, ज्यांच्याकडे एडिटचा ऑप्शन सध्या शिल्लक नाही ते वेट करा. जर टेक्निकल टीम कडून आपल्याला त्या ठिकाणी एडिटचा पर्याय देण्यात येईलच अशी तर अपेक्षाच आहे, परंतु जर नाहीच आला तर त्यांच्याकडून काहीतरी पुढील सूचना येतील आपल्याला की अर्ज नव्याने करू शकता, फ्रेश अर्ज करा किंवा आहे ह्या अर्जामध्ये एडिटचा ऑप्शन, हे दोनच पर्याय आहेत. जर तशी सूचना आली तर त्याच वेळेस आपण पुढील कारवाई करू शकता. सध्या आपण ज्यांच्याकडे पर्याय नाही सध्या ते फक्त थोडं वेट करा, काय अपडेट येतं याची प्रतीक्षा करा, ते अपडेट आल्यानंतर पुढील कारवाई करा. विनाकारण लगेच पहिला अर्ज असताना दुसरा अर्ज करू नका, कारण त्या पोर्टलवर ज्यावेळेस मॅच घेतलं जातं त्यावेळेस आपला एकच आधार नंबर दोन दोन वेळेस दिसू शकतो. कारण जर तुम्ही ॲपमध्ये अर्ज केला असाल तर तुम्ही पोर्टलमध्ये असाही अर्ज करू शकताय, त्या ठिकाणी आपल्याला सध्या काय अडचण नाही, परंतु हा दोन्ही डेटा एक जागेवर ज्यावेळेस कलेक्ट केला जाईल त्यावेळेस त्या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो की एकाच आधारचे दोन अर्ज आलेले आहेत. त्यामुळे सध्या वेट करा, ज्यावेळेस पर्याय किंवा काहीतरी यातून सांगण्यात येईल, काही सूचना येईल, त्या सूचनेनुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारं प्रत्येक शासकीय योजनेतलं छोट्यातलं छोटं आणि मोठ्यातलं मोठं अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळेल.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर आपल्याला काही समस्या असतील, आम्हाला इंडिव्हिज्युअल आपल्या काही समस्या मांडायच्या असतील किंवा विचारायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचे किंवा व्हॉट्सअप कॉन्टॅक्टचे नंबर लिंक दिलेले आहेत, त्या ठिकाणी जॉईन होऊन सुद्धा आपण आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्याकडून आपल्याला नक्की सहकार्य केलं जाईल. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.